वारीमध्ये आलेल्या काही वारकऱ्यांशी आपण भेटलोत, बोललोत. सध्या माझ्यासोबत आहेत दिंडी क्रमांक 15 वालुरकर महाराजांची दिंडी जी आहे 163 वर्ष या दिंडीला पूर्ण झालेली आहेत. आपण त्या दिंडीतल्या वारकऱ्यांशी, माऊलींशी बोलूया. काका, कुठले तुम्ही प्रॉपर?
धनेगाव.
धनेगाव कुठे येते हे?
ते सेलू तालुक्यात.
सेलू, परभणी.
सेलू, परभणी.
किती वर्षांपासून दिंडी करता?
10 वर्षापासून.
10 वर्ष झालीत.
हो.
पायीवारी करता?
पायीवारी करता.
तुम्ही किती वर्ष झालेत?
5 वर्ष झाले.
5 वर्ष झाले. तुम्ही?
29 वर्ष.
29 वर्ष. अरे बापरे, पायीवारी करता.
स्वयंपाक करते.
हा, आचारी आचारी. आपण बोललो. किती वर्षांपासून करतायत?
मला जवळपास 20-22 वर्ष झाले.
20-22 वर्ष झाले. तुम्ही माऊली, तुम्ही?
20 वर्ष झाले.
20 वर्ष. तुम्ही?
आपण 2-3 वर्षापासून.
2-3 वर्ष झाले. तुम्ही?
आपलं 17-18 वर्ष झाले मला.
17-18 वर्ष झाले. तुम्हाला?
2 वर्षापासून.
2 वर्ष.
2 वर्षापासून.
तुम्हाला?
2 वर्ष झाले.
हा, माझा प्रश्न असा आहे, तुम्हाला किती वर्ष झालेत वारीत येऊन?
20 वर्ष झाले ना.
20 वर्ष झालेत. बरं, काय नेमकं तुम्ही करता? तुम्ही गाडी मालक?
मी गाडी चालक आहे. हा, मालक आहे, गाडी चालक आहे.
हा, याचं काही मानधन असतं का सेवा म्हणून करता?
नाही, सेवा बी असते काही, मानधन बी असते काही. डिझेल पुरते याच्या.
हे 20 वर्षांपासून हा व्यवसाय करता?
2004 पासून.
2004 पासून. माझा प्रश्न असा सर्वांना आहे, गेल्या काही काळामध्ये महाराष्ट्रातलं वातावरण जरा गढूळ झालंय, त्याला जातीय वळण मिळालंय, जातीय संघर्ष चालू आहे. जे काही राजकीय पक्षांमधली फूट असेल किंवा OBC आरक्षणासाठी चालू असलेलं आंदोलन असेल, मराठा आरक्षणासाठी चालू असलेलं आंदोलन असेल, या सगळ्या आंदोलनांमुळे आणि या नेत्यांमुळं गावाकडचं वातावरण थोडं बिघडलंय असं चित्र दिसतंय, अशा बातम्या येत आहेत आणि तुम्ही देखील ते अनुभवलं असेल. काय वाटतं, संतांची शिकवण असते की जात पात मानायचं नाही, सगळे एक असतात वगैरे, पण तरी देखील ही शिकवण आपण पाळत नाही, आपण त्याचा अवलंब करत नाही. काय वाटतं, गावाकडे हे चित्र अजूनही दिसतंय?
आहे ना चित्र तसं.
संत वारकरी वाङ्मयाने जी शिकवण दिलेली या महाराष्ट्रामध्ये 700 वर्षापूर्वी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि 400 ते 425 वर्षापूर्वी जगद्गुरु तुकोबाराय यांच्या रूपाने या पृथ्वी तलावर दोन देव अवताराला आले आणि त्यांनी आमच्या संप्रदायाला एक म्हणजे भागवत धर्माची जी पताका आहे ती भगवी आहे आणि त्यागाचं प्रतीक असणारी ही पताका असल्यामुळे याच्यामध्ये जगद्गुरु तुकोबाराय असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, सावता महाराज असतील, आमच्याकडं जातीयवादाचा म्हणजे इथं स्त्री पुरुष किंवा जातीवाद हा काही या संप्रदायामध्ये नाही. कारण इथं उचे नीचे काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्त देखून या दासी पुत्र कन्या विदुराच्या भक्षी दैत्या घरी रक्षी प्रल्हादाची सज्जन कसाया विकू लागे मांस माळ्या सावत्यास खुरपू लागे, अशा सर्व संतांचं सांगायचं उचित सांगण्याचा एकच तात्पर्य की या संप्रदायामध्ये कुठल्याही जातीला असा म्हणजे स्पर्श या संप्रदायामध्ये जातीवाद नाही. मला सांगायचं मांग मार चांभार लोहार सुतार हाटकर धनगर तेली साळी कोळी रंगारी आताडी आतारी कैकाडी घिसडी पारदी भिल्ल कुरेशी बागवान मुसलमान ब्राह्मण सर्व जैन, सर्व समाजाचे लोक या संप्रदायामध्ये एकत्रितपणे नांदतात. जरी महाराष्ट्राचं गढूळ वातावरण असेल, राजकीय पक्षांचं हे स्वार्थापोटी आहे, परंतु इथं परमार्थ हा उद्देश घेऊन हा संप्रदाय, हा भागवत धर्माची पताका हा वारकरी संप्रदायाच्या रूपानं चालत आहे. या ठिकाणी जातीवादाचं कुठलंही रोपटं उगवणार नाही.
हे निश्चितच ही खूप चांगली गोष्ट आहे की वारीमध्ये कोणताही भेदभाव नसतो, कोणताही वैर नसतं, द्वेष नसतो. पण आपण जेव्हा ग्रामीण भागात पोहोचतो, वारीमध्ये हे वातावरण अगदी रम्य असतं, सगळे गुण्यागोविंदाने एकत्र राहतात, जेवतात, राहतात, झोपतात. पण जेव्हा आपण गावाकडे जातो, वर्षभर जेव्हा आपण हे वातावरण बघतो तेव्हा हेच वातावरण आपल्याला गावाकडे दिसत नाही. हे याला कोण कारणीभूत आहे?
इकडं आलेले त्याच वातावरण.
बोला बोला सगळे.
हा महाराष्ट्र कसा आहे, आपण एक संध आहे. राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक जर काय असेल तर हा आमचा वारकरी संप्रदाय आहे. आणि या संप्रदायातील जे वयोवृद्ध तपवृद्धांचे जे लोक आहेत ह्या भक्तिमार्गातले, हे जरी तरुण मुलं जातीवादाचं विष पेरवत असतील राजकीय रूपानं, परंतु हे जे संप्रदायामधील जे वयोवृद्ध व्यक्ती या वारीमध्ये येतात, हा वारीचा संदेश घेऊन ते वर्षभर पुरेल एवढी त्या गावापुरती शिदोरी, सामंजस्याची एकात्मतेची शिदोरी गावाकडे घेऊन जातात. आणि गावाकडे जाऊन गाव कसं एकोप्यानं राहील, समाज कसा एकोप्यानं राहील, कुठल्याही धर्माला कुठल्याही जातीला गालबोट न लागू देण्याचं काम माझ्या वारकरी संप्रदायातील वृद्ध व्यक्ती करत असतात.
काय सांगाल माऊली याबद्दल तुम्ही, की जो जातीय संघर्ष महाराष्ट्रात दिसून येतो आणि गावाकडे गेल्यास देखील तसं चित्र दिसतं, काय वाटतं कोण कारणीभूत आहे याला आणि काय त्याला तू सांगू पाहतो?
बिलकुल बिलकुल, याला आहे ना, याला केवळ आणि केवळ राजकारणी लोकच कारणीभूत आहेत. याच्या अगोदर आम्हाला आमच्या लहानपणी ना मराठा ना OBC ना बंजारा असं कधीही आम्ही चित्र बघितलं नव्हतं. नेमकं झालं हे 6 महिने 1 वर्षामध्ये हे चित्र बघायला मिळतं. याच्यामागे दुसरं काही कारण नसून फक्त यामागे राजकारणच आहे.
याला कोण बळी पडतंय मग?
बिलकुल, याला सर्वसामान्य माणूसच बळी पडतो.
का बळी पडतो मग? जर ही शिकवण घेऊन आपण जातो, वारीमधला अनुभव घेऊन जातो गावाकडे,
बिलकुल नाही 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 नाही, वारीमधून जाणारे हे ह्या काहीच संबंध नाही ना याच्यामध्ये.
याच्याशी संबंधितच नाही,
फक्त हे जे असतील ते पुढारी असतील, काय समजा राजकारणी, हे कार्यकर्ते, हे त्यांच्या चटाया उचलणारे, ह्या लोकांचंच काम आहे. आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसं यांच्यामध्ये जातीवादामध्ये पडतच नाही. तो फक्त वारी करतो आणि जसं इथं राहतो तसंच तो गावाकडे पण राहतो. बिलकुल,
याला फक्त राजकारणी कारणीभूत आहे असं वाटतं.
बिलकुल 100%.
त्यांना काय काय सांगशील तू त्या राजकारण्यांना?
मी त्यांना एवढंच सांगल, माझा महाराष्ट्र जसा आहे तसाच राहू द्या. याच्यामध्ये आणखी काही जर तुम्हाला व्यवस्थित करता येईल ते करा.
बिलकुल, पण वाईट वाईट वळणाला पाठवू नका.
आणि त्या राजकारण्यांना बळी कोण पडतं मग?
बळी कोण पडतं काय, आपणच बळी पडतो तो.
का पडतो मग? आपण वारीमध्ये एक शिकवण घेऊन जातो, संतांची शिकवण घेऊन जातो आणि मग गावाकडे ते तसं चित्र का दिसतं आपल्याला, तसं वातावरण का दिसतं?
इकडलं वातावरण हे रम्य वातावरण आहे, हे संताच्या ह्याच्यातलं आहे. आणि तिकडे गेल्याच्या नंतर ते गावाकडचं वातावरण तयार होतंय, इकडलं विसरून जातं आणि मग ते ते कॅम्प्युटरमध्ये भरते, मग त्याच्यामुळं ते फळ्या पडतात गावागाव.
आषाढी वारी आली की इकडे यावं वाटतं.
हां,
इकडे देवाकडे आली याची इच्छा होती किती.
पण हे दरवेळेस का चित्र वातावरण नसते? तुम्हाला काय वाटतं की आपण बळी पडतो, आपल्यासारखी सामान्य लोक, गरीब लोक, शेतकरी वर्ग, पण यातनं साध्य काहीच होत नाही. मग हे गावाकडच्या वातावरणात बदल करण्यासाठी तुमच्यासारखे वारकरी महत्त्वाचे ठरतात, तर तुमचं काय भूमिका आहे याच्याविषयी?
याच्याविषयी भूमिका काय आहे, आता इथून गेलं की तिकडे गेलं की विसरून जायचं, मग वर्चस्व आपलं झालं पाहिजे गावात, ह्या हेतून गावात वागायचं, त्याच्यामुळं ते असे प्रकार घडतात.
अशा लोकांना तुम्ही काय संदेश देऊ शकाल?
संदेश काय द्यायचा आता त्यांना, किती संदेश दिले तर ते त्यांचं काय काम सोडित नाहीत ना. पक्ष वेगवेगळे झालेले असते, कोणाला वाटतं आपल्या पक्षाचं वर्चस्व वाढावं, त्याच्यामुळं मग हे आम्हाला काहीतरी म्हणायचं, यांना काहीतरी म्हणायचं, मग त्याच्यात विरोध वाढतो.
भांडण. तुमच्या गावाकडे असं दिसलं का वातावरण?
कसं असं वातावरण कुठून दिसन? वातावरण फळीचं, मी ह्या गटाचा ते त्या गटाचा, हे असं वातावरण गावाकडे गेल्यावर. आणि इकडं आले की सगळे एक.
एक.
हां.